ए, हॅपी बर्थडे म्हणा, हॅपी बर्थडे म्हणा. Happy birthday to you. Good morning मित्रांनो, आपले सगळ्यांचे नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आणि भाग्यश्री, रुक्मिण आम्ही आईच्या घरी आलेलो आहे. रात्रीच लाईट नाही आहे ना तिकडं. भाग्यश्रीचा बर्थडे आहे. Bye, happy birthday. हो का, सकाळ सकाळ रुक्मिण 8 वाजता आज भाकरी करायला लागलेले आहे. किती झाल्या का? हा, 3 भाकरी झाल्या आज. रुक्मिणची म्हणजे गॅसवर करायला भेटते, चुलीवर नाही. आणि तुला हॅपी बर्थडे म्हणली तरी मला thank you सुद्धा म्हणली नाही.
Thank you.
किती रूड आहे. मित्रांनो, आता आम्ही रानामध्ये जात आहोत. आईकडं आता भाकऱ्या घेतल्या तिथनं आणि मी आणि पप्पा जात आहे रान. मित्रांनो, आता घरी आलेलो आहे. 2 दिवसापासून व्लॉग नाही टाकला, एडिट नाही केला. हा शूट करून झालाय त्या दिवशीचा, पण एडिट नाही केला, लाईट गेली निघून. आणि आता घरी आलो. हो, याच्यापाशी अर्ध्या तासापासून याच्यापाशी झोपलो होतो मी. पुन्हा म्हणलं व्लॉग राहिले, व्लॉग थोडं शूट करून घ्यावं. अयो नका आहेत की किती आहे, नको नको कसो. हे बघा मित्रांनो, तेजस्वीने हे भरून आणून दिलंय. काय काय काकडी दिसते, टमॅटो ह्याच्यात टाकू. थांब, पकड नीट पकड सांडल. हा, सकाळचा नाश्ता. मित्रांनो, आता बघा हे पण काढायला चालू झालेलं आहे. आणि हा दोन नाना, पप्पा, मम्मी दिसताय की तो का त्यांनी गाड्यावरती बसल्यात. हे दोघं इकडं खालचं करतात काम आणि ते जो आपली निवांत खेळते.
बघा मित्रांनो, भाव वायू भरत, वायू ती पयायचं पोत ही दोन तर भैयत.
मित्रांनो, आता गावात जायचं आहे पुन्हा एकदा आईकड, कारण की इकडे लाईट नाही वगैरे, त्यामुळे इथं मग थांबायचं नाही. हो का, आता तेजश्री इथं पेटवायला लागले चूल, का खेळते काय माहित.
इजवत बसली या. मी पेटवते ती.
आणि सगळ्यात महत्वाचं, रुक्मिणीनं आता कालवण केलंय, आता जायचंय. मला अंड्याची पोळी करून दे की चार अंड्याची.
तेच करायला. अरे ह्या पोरीला उठव की बाबा इथलं.
ए, तू नाही, मी पेटवले धना धना.
ऐकत नाही जरा पण. गा कुठं पेटवलंय?
धूर केला,
सरक.
दिशी नाही जाय.
धूर केला, धूर. मित्रांनो, मला रुक्मिण अंड्याची पोळी बनवून द्यायला लागली. आज आहे पुन्हा वांग्याचं कालवण. म्हणजे मला नाही
गाई तुला आवडतं का?
त्या दिवशी मला वांग्याचं महत्व समजत होत होता की आ भाऊ मला वांग्याचं कोण होतं, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
बाय होतं,
कळलं का?
खोटं बोलायचं नाही.
आम्ही वांग खात नाही.
खाता.
तुम्ही खा वांग खाणारी माणसं.
हो का, मी परातीत खात आहे. ही परात आहे छोटी. हो बाळा, ही वरच पप्पानं आणलंय. पप्पा, बाळाचा हॅपी बर्थडे झाला
केक हे बेड्यावर.
पेड्यावर.
आज बर्थडे ना गड्या लेकराचा.
Happy birthday.
ते आज कुठं पळायला कुठं जाणार नाही.
Happy birthday.
काम आहे.
हा तोडा, आम्ही आम्हाला तयार.
तर चार राहिली.
हा हा, काय बाज मग.
हॅपी
ए, हॅपी बर्थडे म्हणा, हॅपी बर्थडे म्हणा.
बर्थडे.
Happy birthday to you.
आकाचा मध्ये
किती खुश झालंय.
आखी
जाऊ खुश खाऊ.
आखी
बस झालं. ए, दि का एक.
दे भाऊला एक दे.
आणि अजून एक पोपी.
झाले आता, ती दिलं खाते आहे.
आज नाही रे तसं पिंटा.
नाही ना, तुटला.
अगे ए, तुटका नको, तुझे तू घे तुटका.
त्याला आपुट दे की.
तुटका तुझे तू घे.
काढताना तुटलाय.
बरं द्या, आई दे.
त्याला दे गुळमट सांडू नको बाळा खाटवर.
मुंग्या बिग्या लागते रे पोरे.
नाही सांगत.
हा मला
पप्पाला एक दी, पप्पाला एक दी.
तुझा लय आगाऊपणा.
खाऊ दे, खाऊ दे.
नाही.
पप्पाला एक दी, पप्पाला एक दी.
आहे दे, खाऊ दे.
पप्पा दा आकार.
हाय, खा रे बाबा, हाय.
अहो, सगळ्यांनी खातात तुम्ही.
आज द्यायला आणि पप्पाला मी एक आपुट आदो.
नाही, तुला किती?
घे तुला.
एक राणा दे की.
नाही राहत नाही आता. राधा, खावा.
हा.
खावा.
चांगला बड्डे होता का हो?
हा हा.
कसं वाटलं बड्डे?
का गं?
चांगला.